आणि हे आमचे यूट्यूबर थोडे Adventure करताना बघा लोक काय काय करतात.
खराब झाली.
नाही.
बैलांच्या शर्यती लागल्यात ना,
तिकडे टाका तिकडे.
हा, गर्दी आहे लय.
एक नंबर. चल जाऊया. लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई सावंतवाडी आहोत आता आडवली रेल्वे स्टेशनवर आणि आपण वाट बघतोय पाहुणे येण्याची. दादा अजून आले नाही. दिवा मेमून येतात का? दिवा मेमू.
दिवा स्टॉपच आहे तो, दिव्याला जाऊन थांबतो.
इथे देवघर, जाऊ आत.
हा याचा.
इथे एक बेडरूम. अरे वर्क फ्रॉम होम, गप्प बसायचं ना जरा शांत एकदम. जरा भीतीच वाटलेली त्याला भेटल्यावर नंतर बोलला की या रस्त्याला वाघ वगैरे आम्हाला दिसतात. गाव वगैरे फिरलो, इथे तिथे गेलो, हे सगळे होतं. चढते ना माझी फाटली.
दिवा लावले ते देवते इकडे इकडे
शुभ दुपार मित्रांनो. मागच्या भागात पाहिले की आपण पोचलो पूर्ण येथील सुतारवाडीमध्ये, सिद्धेशच्या गावी पोचलो. वाजले दुपारचा एक मस्तपैकी. घरी गेलो, सामान वगैरे ठेवलं, फ्रेश वगैरे झालो, डेटा फटफट कॉपी केला आणि आता मी, सिद्धू आणि सिद्धूच्या दादांचा मुलगा पंकज असं आम्ही जरा फेरफटका मारतोय. इथे आहे पंकज.
शांतता.
कितीला आहे पंकज?
अकरावीला.
अकरावीला. गावीच राहतो.
हो, गावीच असतं.
अरे वा. आता आम्ही जातोय, पंकज आम्हाला घेऊन जातोय नदी दाखवायला. ते मगाशी पाणी कसं आवाज कसला आहे तुझा?
ते पाणीच होतं.
पाणीच होतं का?
हा, आता इकडून गेलं ते पाणी.
अच्छा, बाहेरून गेलं का?
आणि विहिरीला त्याचंच पाणी लागतं का?
आणि मग ते आता सगळे हे महिला मंडळ आली ती कपडे धुवून,
हा, त्यालाच लाग. कुठे? हा, कपडे धुवून इथं झाले ती.
म्हणजे एवढं लांब येतात, घरी नाही.
घरी पण असतं, पण इकडे धुवायला येतं, पाणी असतं.
नळ वगैरे आले आहेत का?
हा, हो, घरोघरी आले आता.
नळ वगैरे लावले आहेत का?
ही आहे ओहळ पर्या, हे पाणी आहे. डांबरी रस्ता संपलाय आणि आता कच्चा रस्ता सुरू झालाय ना. आपण डांबऱ्याचाच आहे, मस्त वाटतंय रे. मेन रोड पासून थोडा आतमध्ये आहे गाव, चार पाच किलोमीटर. त्याच्यानंतर अजून इथे यायला एक दोन किलोमीटर आतमध्ये यावं लागतं, एक किलोमीटर. हा रोड कुठे जातो? डायरेक्ट लांजा.
हा, डायरेक्ट लहान जातो.
तुझी बस इथूनच जाते का?
नाही, आमचा स्टॉप तिकडे.
इथून
बाहेरच ना एकदम येतात ना, प्रॉपर रोड आहे, शॉर्टकट.
हा इकडे येतात गाड्या बिड्या. हा कसं शॉर्टकट आहे एकदम. ते कसं लहानचे ते विचित्र झालंय सगळं.
मला वाटतं डांबराचाच रोड आहे, आता माती आली.
कच्चा आता आलो तो हल्ली आता रस्ता आलाय म्हणजे.
ओके,
तो पुढे गवळीवाडी आहे.
आपण होतो सुतारवाडीत आणि त्या साईडला गडशीवाडी होती ना.
गडशीवाडीमध्ये काय करतात?
अर्थ अर्थ
गडचोडी म्हणजे नाही, ते घरं बांधतात
आपण सुतार काम करतो, ते काय करतात?
अच्छा,
बरं कसं वाटतंय बाई, एकदम शांतता,
गवळी.
हो ना,
एकदम किर शांतता, किर.
असं माझ्या गावी आहे ना अंट्याला.
हे गडशांचे इथे गणपती ठेवतात.
हे काय?
ते काय करतात
गणपती ठेवतात ना
हा हा हा.
आणि अच्छा, आधी पूजा वगैरे करतात,
विसर्जनसाठी आधी. हा पूजा करतात,
आणि विसर्जन कुठे
आरती करतात
आरती करतात.
करतात?
ते नदीवर.
विसर्जन ते खाली पाणी,
मग जवळच आहे नदी, एवढा काय लांब नाही.
ती पाणी ते डायरेक्ट स्मशान भूमी हा रस्ता गेला ना.
हा स्मशान
हा ते नदी तिकडे सगळी झाली.
ही नदी आहे काय? आहे बाई, इथे पायऱ्या आहेत.
आंघोळ वगैरे करतात.
खोल आहे, केवढं खोल आहे
कोण एवढा जास्त नाही, एवढं नाही. ते हे डप्पा काढलंय ते
मित्रांनो. इथे केलं जातं विसर्जन.
इकडं
पाऊस आला असेल, पूर्ण भरलं असेल ना.
भरलं. इथे हे लावतात ना, प्लाउड लावतात ना पाणी तुंबायला,
अच्छा,
अच्छा अच्छा अच्छा.
मग ते पाणी येतं ह्याच्यावर टोकावर, मग एवढं पाणी.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ते वरतून वाहून जातो.
हम्म
पाणी स्वच्छ आहे ना, उतरू शकतो ना?
हम्म गार आहे एकदम पाणी.
हा,
मग गणपती कसे वाहत जातात का असे?
नाही तिथे
तिथे
तिथेच डुबतात मग सगळे. शाडू शाडू मातीचे आहेत की पीओपीचे आहेत?
पीओपीचे
हा, मग बुडत नाही पीओपीचे, परत काढतात.
काढत असतील ना नंतर की नाही?
काढत नाही, तिथे ठेवतात.
हॅलो,
विसर्जन करतात तिथे ठेवतात.
अच्छा,
मला वाहून वगैरे जात असते.
मातीच असते ना माती,
हा, ते
हा
ती विरघळून जातात.
वेगळून जातात.
हा बांधा आहे का?
हो
मग असा का ठेवलाय? अच्छा अच्छा, इथे प्लाय मारतात काय?
ते पाय प्लाय बांधलं पाणी ते मोठं होईल एवढं.
हो, मग आता का काढलं ते?
ते अडकवलं नाही ना तिकडनं, असं अडकवलं ना पाणी एवढं उंच होईल.
की इथे पाणी तुंबतं ना पूर्ण.
हम्म
उतरतो काय खाली?
जातो. स्वच्छ आहे रे पाणी, दिसतंय बा.
पहिला बोलायचं ना, इथे झालं असं आंघोळीला.
<laughs> तू जातो तर जा, व्हिडिओ बनव.
अरे हा,
पोहायला येतं ना?
पोहायला नाही, असं ह्याच्यावर जातो, इथून जाऊ पण इथे इथे पडून पडलो तर
पडू नको.
चौका जा.
वाफेवर
तू काय धरणावर जातोय काय? पुढे जातोय मग? पाणी तर स्वच्छ आहे, सगळं दिसतंय आरपार. आणि हे आमचे यूट्यूबर थोडे Adventure करताना
वाफायला
हा
बघा लोक काय काय करतात.
पाणी खराब झाली.
नाही नको बोलू.
जरासं
हा, एवढं एवढं पाणी आहे. प्लाय जरी घातलं तरी एवढंच पाणी येईल ना पूर्ण, जास्त गुंडाच नाही आला.
जास्त
करणार आयफोन आहे काय?
इथे इथे बस.
तिकडं वरती.
इथे पंख्याखाली
इथे इथे.
हा, बसा पंख्याखाली.
इथे बसा. पाहिजे काय खाली?
हम्म?
अंतरायला खाली पाहिजे.
नको, राहू दे.
मला काय म्हणतो
Thank you वहिनी.
मांडीवर
One hour later.
Okay, तर मित्रांनो आपण नदीवर गेलेलो. नदीवर गेल्यानंतर ना मस्त घरी गेलो आणि जेवलो. जेवणामध्ये होते वरण भात, उसळ होती काळे वाटाण्याची, लोणचं होतं, पापड होतं आणि कोबीची भाजी. आणि तुम्हाला सांगू जे जेवण वेज झालेलं ना एक नंबर आहे, दहा पैकी शंभर मार्क. इतकं जबरदस्त जेवण होतं, मस्त जेवलो आणि जस्ट गाडी झालो, बोललो थोडा आराम करतो. अशी एकदम डुलकी येत होती. तोपर्यंत आता आपण जातोय आणायला. सिद्धेशचे भाऊ येणार आहेत, आपल्यासोबत कारने येणार होते पण ते ऍक्च्युली ट्रेनने येत आहेत त्यांच्या मुलाबाळांना घेऊन. तर ते आता उतरणार आहेत आडवली रेल्वे स्टेशनला, तर तिकडे आता जातोय आपण. आठ अकरा किलोमीटरचा रोड आहे आपण जिथे राहतो तिथून. आणि आता पोहोचलो आहोत मधली वाडी. असं कसं वाडीचं नाव मधली वाडी.
In hundred meters, turn left for four kilometers.
तर मित्रांनो जातोय आता आपण आडवली रेल्वे स्टेशनला त्यांना पिकअप करण्यासाठी. चला मित्रांनो, या तुम्ही गाड्या बघतायत लागलेल्या, ऍक्च्युली बैलांच्या शर्यती लागल्यात ना, एक नंबर.
तिकडे राहा तिकडे. हा गर्दी आहे लय.
चल जाऊया. अरे जबरदस्त गर्दी आहे रे. हा इथे गर्दी बघ बैलांच्या शर्यती बघायला, धमाल आहे रे फुल.
कारण काय नंतर गेलो ना तिकडे लेट होणार मग. सहा वाजेनंतर चालू त्यांचं आहे.
हे सगळं तू पहिला बोलायचं पंकज, आता बोलतोय.
<laughs> नाही आजच होते, मी सांगा दाखवलंय. ए
मित्रांनो इथे होते बैलगाड्या शर्यत, हे बघा इथं cricket पेक्षा पण भारी गर्दी आहे. आणि गाड्या बघ एवढ्या लागल्यात,
नाही लांब लांब येतात ना.
खूप लांब नाही येतात.
हम्म बक्कासूर आला होता इथे. बक्कासूर लांजेला आहे आमच्या.
बैलगाड्या शर्यतीचे पण एवढे फॅन्स आहेत, जबरदस्त.
लांजेला तिथेच आहे.
आमच्या इकडे तर खूप होतात.
इथे लावली गाडी जाते खाली.
इथे लिहिले ना पार्किंग here, चालेल इथे पण पार्किंगच आहे पूर्ण.
चालेल इथे.
इथून डायरेक्ट खाली जाऊया आपण ते काय.
हम्म.
मित्रांनो पोचलो आपण आडवली रेल्वे स्टेशन, पाहूया जरा.
आता ट्रेन येईल थोड्याच वेळात.
चल जरा प्लॅटफॉर्म तिकीट काढू. तुला बंगून बंगून गेलो या गंगून उन्हात बांगरू गेलो ना आपण व्यवस्थित.
ही कोणती ट्रेन आली आहे मित्रांनो? आलोय आपण आडवली रेल्वे स्टेशनला आणि ही ही अशीच आहे वाटतं, उभी आहे फक्त. मेमो आहे काय? मेमोने येत आहेत का? दिवा मेमोने आली नाही वाटतं अजून.
नाही.
लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई सावंतवाडी. आहोत आता आडवली रेल्वे स्टेशनवर आणि आपण वाट बघतोय पाहुणे येण्याची. दादा अजून आले नाही. दिवा मेमूने येत आहेत का? दिवा मेमो
दिवा स्टॉपच आहे तो, दिव्याला जाऊन थांबतो.
अशी जाते की अशी दिव्यावरून येते ना?
दिवेवरून येते.
किंवा इथून पण कोणती तरी गाडी आहे. ही आले समोर चंदीगड तिरुअनंतपुरम नॉर्थ.
अनंतपुरम. अगं ती मडगावला डायरेक्ट थांबते.
चंदीगड नाही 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 तिरुअनंतपुरम आहे. चाय पिली जाते, पाहुण्यांचा वेट केला जातोय.
काही चहा प्यायला या मस्तपैकी.
सगळं काही असं निवांत चाललंय, वेळच वेळ आहे.
ते पावसाचं वातावरण मस्त थंड वाटतंय.
सांगलीकर पित आहेत, कोकणकर चाय.
आता Kokan झालो आम्ही, Kokan मध्ये आलो ना.
तिकडून पण एक ट्रेन येते कोणती तरी मधल्या याला.
कुठून?
ओखा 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 एर्नाकुलम ओखा असेल.
ते पण निघाले आता.
L T T Sawantwadi holiday express ती निघाली काय?
ती चालली. हा.
मागची निघाली चंदीगड तिरुअनंतपुरम. लय लांबून आले रे, म्हणजे एका टोकापासून दुसऱ्या टोकाकडे चालली आहे ती निघाली.
ती देते ना इथे येते.
मित्रांनो तीनचं आलेलो, आता ट्रेन आली. आता सगळेजण आले. बरीच लेट झाली ट्रेन.
एक तास काढला, अडीच वाजता आली होती रत्नागिरीला.
इथे बराच वेळ झाला, आमची एक झोप झाली. तर जातो आता आपण घरी.
केस नाही का?
आणि म्हणजे रात्र झाली.
आणला व्हिडिओ. व्हिडिओ करायला तुमचं काम नाही आता.
ए ए
किती जण किती जण आहेत तुम्ही?
मला जास्त नको. आम्ही चार आणि ड्रायव्हर ड्रायव्हर कुठं?
फोटो काढताय.
त्याला बोलावं लागेल,
येणार आहेत काय?
काय माहिती.
ती
काय इथे बस
ठीक आहे.
ती नव डाळी
मग
बस इथे.
डाळीची वाटी
त्याच्यातच द्या.
तर मित्रांनो, आपण करतोय रात्रीचं जेवण.
भाजी पण ग्रेव्हीवाली आहे का?
दुपारचं जेवण एक नंबर झालेलं, खूप टेस्टी होतं.
आता पण दुपारचंच आहे.
अरे वा, मस्तच. सिंपल साधं असं घर मस्त वाटतंय.
यात्रा आहे ना
हा हा.
गावचा उत्सव असतो.
मित्रांनो, मी अचानक मध्ये आलोय <laughs> घाटवे ते ओंकारच्या अचानक भयानक भेट देण्यासाठी आलोय ओंकारला. त्याला सरप्राईज दिलंय. इथे समोर ओंकार आहे. काय बोलतो भावा, का कसं वाटलं तुला माझी भेट?
मस्त वाटली भेट.
<laughs> ओंकारच्या घरी पण गणपती बसतो. किती दिवस ओंकार? म्हणजे सात दिवस ना. छान मूर्ती आहे. हे आहे देवघर आणि ते स्थापन केलंय. छान केलं रे सजावट वगैरे. हे सगळं विकत आणलं की मुंबईवरून?
नाही, पहिलं होतं आमचं.
हा छान आहे.
मुंबई तर मुंबईला.
हे बघ ना, इथेच कोण बसलेलं असेल भाई.
अजगर चावत नाही, वेटोड आहे तो.
इथूनच बघूया आता आतमध्ये. मित्रांनो आलो ओमकारच्या घरी, आपण भजन बघायला गेलेलो. ओमकारचं घर दाखवतो. हा हॉल आहे, इथे देवघर. जाऊ आत.
हा याचा
इथे एक बेडरूम. अरे वर्क फ्रॉम होम, गप्पा बसायचा ना जरा शांत एकदम. ही आहे पडवी,
किचन आहे.
इथे किचन आहे. अरे वा, काकी काय करताय?
हे आमचं हे लाडू कर.
नूडल्स, लाडू.
रे बाबा.
अरे वा मस्त. किती दिवस मुक्काम मग आता?
सात दोन तारीख पर्यंत.
म्हणजे दोन तारखेपर्यंत. मग घर बंदच असेल ना मग?
आम्ही गेल्यानंतर कसं ह्या आत्या असताना
तुम्ही थांबणार नाही दिवाळीपर्यंत, दिवाळी वारी बिरी सगळं करून येणार.
अच्छा आत्ता असते का?
हम्म. शिमग्याला आली की दोन चार महिने राहते, मग जून मध्ये जाते मुंबईला.
अच्छा राहता. हा मग बरं आहे,
हा, आणि आता आले आणि दोन तीन महिने जातील माझे, सांगू शकत नाही.
मग बरं आहे मग असं. ते यायला काय नाही ओमकार, मग आपण राहायला बिहायला, पण इथे सगळं घेऊन यावं लागेल आपल्याला.
येऊ शकतो.
चल मी करतो फोन एकदा. किती दिवस आहे आता? दोन तारीख ना? येतो मग, भेटू मुंबईला. चल बाय. <laughs> तर मित्रांनो आलो होतो मी ओमकारला भेटायला. ओमकारचं गाव आहे घाटिवळे, कामेरकरवाडी, जे कोल्हापूर रत्नागिरी हायवेवरून थोडं आतमध्ये आहे. चारी बाजूला डोंगर आहेत आणि आम्ही डोंगर उतरून फार आतमध्ये आलेलो ना, एकदम खाली.
हम्म.
जरा भीतीच वाटलेली. त्याला भेटल्यावर नंतर बोलला की या रस्त्याला वाघ वगैरे आम्हाला दिसतात. तर आलेलो ओमकारला भेटायला. तो म्हणत होता की जरा भेट वगैरे आलायस तर. तर मी पण आलो, रात्रीच आलो. जरा रात्री यायला नको पाहिजे होतं, पण नंतर मला वेळ मिळाला असता की नाही ते माहित नव्हतं, म्हणून मी आताच आलो त्याला भेटायला. तर भेटून पण खूप छान वाटलं. त्याचं घर पण बघितलं मस्त, काकींना पण भेटलो, त्याच्या आईला पण मिळालो, आत्याला पण भेटलो, खूप छान वाटलं. छान असा सात दिवसांचा गणपती बसवला त्याने. तर निघालो आता पुन्हा एकदा आपल्या घरी. तर वाजले आता रात्रीचे अकरा एकवीस. घरी जाता जाता आपल्याला बारा वाजतील. तर मित्रांनो भेटूया आता आपण एका नवीन भागामध्ये. आजच्या भागात आपण असंच आपण सगळं फिरत होतो, गाव वगैरे गाव वगैरे फिरलो, इथे तिथे गेलो, हे सगळं होतं. चढते ना माझी फाटली, तुला झालं काय गाडीला?
हम्म.
आणि हा रोड बघा कसा आहे.
तर मित्रांनो, आजची पण ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सिद्धेशची स्टोरी तुम्हाला आज पण सांगितली नाही, पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन की नक्की आम्ही इथे सिद्धेशच्या गावी का आलेलो. तर दोघंच आलेलो, दोघं आता जातोय मस्तपैकी शिवनेरीला. जेवण पण जेवला भाऊ, काय एक नंबर होतं ना चिकन. शिवनेरी म्हणून हॉटेल आहे, स्पॉन्सर नाही बोलत आहे पण छान होतं. तिकडे ताक पण प्यायलो, ताक बोलतोय काय, सोलकढी पण प्यायलो. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन भागामध्ये उद्याच्या. उद्याचा काय प्लॅन आहे सांगतो उद्याच. Be safe, ride safe, bye bye.
फिरला भरपूर येतो बेकार. आम्ही येऊपर्यंत पाऊस आलो.